रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले न बदले पर वक्त जरूर बदलता है. हाय फ्रेंड्स, मी सोनाली गोरडे आपल्या GS Research Centre या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे राज्यांना विशेष श्रेणी दर्जा म्हणजे काय. मित्रांनो, आताच आपण लोकसभेचं इलेक्शन घेतलं तर जो धगधगता मुद्दा होता तो राज्यांचा विशेष श्रेणी. आंध्र प्रदेश बघितला असेल तुम्ही, बिहार बघितलं असेल, या स्पेशल स्टेट कॅटेगरीसाठी केंद्राकडे मागणी करत होते आणि ह्याच्यावरतीच आपलं लोकसभेचं इलेक्शन किती मोठ्या प्रमाणात तापलेले होते आपण बघितलंच असेल. तो आपल्याला माहितीच आहे की आताच्या अर्थसंकल्पामध्ये बिहार राज्य असेल किंवा आंध्र प्रदेश राज्य असेल यांना झुकतं माप देण्यात आलं आहे. याच्यावरून महाराष्ट्राने लोकसभेमध्ये मुद्दाही उपस्थित केला होता की आम्ही म्हणजे महाराष्ट्र सगळ्यात जास्त कर संकलन केंद्राला देत असतानाही केंद्राने बिहारला आणि आंध्र प्रदेशला अर्थसंकल्पामध्ये झुकतं माप दिलेलं आहे आणि महाराष्ट्राला कमी प्रमाणामध्ये अनुदान देण्यात आलेलं आहे. तर बघूया स्पेशल स्टेट कॅटेगरी म्हणजे काय. तर मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर आपल्याला माहिती आहे की असे आपल्या देशातील भरपूर भूप्रदेश होते की ज्यांचा विकास झालेला नव्हता. मग ते आर्थिकदृष्ट्या मागास असेल, सामाजिकदृष्ट्या मागास असलेले असेल, शिक्षणाच्या बाबतीत मागासलेले असेल, आरोग्याच्या बाबतीत मागासलेले असेल. मग ही अशी राज्य होती यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी काय उपाययोजना करता येईल यासाठी एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी जो पाचवा वित्त आयोग होता, गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती गठीत केलेली होती त्या समितीने दोन मुद्दे उपस्थित केले. एक तर ही जी राज्य आहे यांना, जी मागास राज्य आहे यांना विकसित राज्यांसोबत जोडणे, किंवा दुसरा उपाय हा आहे की ह्या राज्यांसाठी विशेष तरतुदी करणे आणि यांना विशेष मदत करणे. मग ह्यानुसार ह्या गाडगीळ फॉर्म्युल्यानुसार केंद्र सरकारने ही दुसरी उपाययोजना जी आहे special category state ही स्वीकारलेली आहे आणि ह्यानुसार मग ही जी विक अविकसित राज्य आहे किंवा असक्षम राज्य आहे यांना विशेष मदत जाहीर केली. तर मित्रांनो, चला तर बघूया विशेष राज्यांचा दर्जा. तर ही जी राज्यांसाठी विशेष श्रेणी दर्जा तरतूद आहे ही काही घटनात्मक नाही आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल की तीनशे एकाहत्तर अंतर्गत जी दिलेली आहे ते काय आहे, तर त्या विशेष सवलती दिलेल्या आहे. ती जी बारा राज्य आहे आपल्याला माहितीच आहे. तीनशे एकाहत्तर मध्ये महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, त्यानंतर तीनशे एकाहत्तर ए मध्ये नागालँड असेल, बी मध्ये आसाम असेल, सी मध्ये मणिपूर असेल, ई मध्ये आंध्र असेल आणि डी मध्ये आंध्र विद्यापीठ असेल. आंध्र आणि तेलंगणा विद्यापीठासाठी विशेष सवलती जाहीर केलेल्या आहे. ई त्या तीनशे एकाहत्तर एफ अंतर्गत सिक्कीमसाठी, जी अंतर्गत मिझोरामसाठी, एच अंतर्गत अरुणाचल प्रदेशसाठी आणि आय अंतर्गत गोवा आणि शेवटी जे अंतर्गत कर्नाटक राज्यासाठी विशेष सवलती जाहीर केले आहे. आणि ह्या विशेष सवलती ह्या घटनात्मक आहे, परंतु हा जो विशेष श्रेणी दर्जा दिलेला आहे हा मात्र घटनात्मक नाहीये. तर हा एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये पाचव्या वित्त आयोगाने मागास राज्यांच्या विकासासाठी विशेष श्रेणी दर्जा ही तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, पाचव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे महावीर त्यागी हे होते. तर एकोणावीसशे एकोणसत्तर साली प्रथम ह्या वित्त आयोगाने तीन राज्यांसाठी ही विशेष राज्यांची दर्जा दिलेला आहे. त्यामध्ये पहिलं असेल जम्मू काश्मीर, दुसरं असेल नागालँड आणि तिसरं आसाम यांना विशेष दर्जा देण्यात आला. आणि पूर्वीच्या नियोजन आयोगाच्या राष्ट्रीय विकास परिषदेद्वारे यांना हा विशेष दर्जा बहाल करण्यात आला. तर मित्रांनो, हा विशेष श्रेणी दर्जा मिळण्यासाठी आता बघितलेली ही सगळी राज्य मागणी करताय. असा सॉरी बिहार असेल, ओडिसा असेल किंवा आंध्र आंध्र प्रदेश असेल आणि राजस्थानने सुद्धा ह्या विशेष स्टेटची विशेष दर्जा द्यावा यासाठी केंद्राकडे मागणी केलेली आहे. तर मग नक्की याचा फायदा काय, ह्या हा स्टेटचा दर्जा भेटल्यानंतर आपल्याला नक्की सवलती काय दिल्या जाणार आहे तर ते जाणून घेऊया. तर ज्या केंद्र पुरस्कृत योजना असतात त्यामध्ये अन्य राज्य जे असतात ज्यांना विशेष दर्जा प्राप्त नाहीये त्यांना केंद्राच्या योजनांमध्ये साठ ते पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं, परंतु विशेष दर्जा प्राप्त जी राज्य आहे त्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान दिलं जातं. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट आहे की विशेष दर्जा असलेली जी राज्य आहे त्यांना केंद्राची रक्कम जी आर्थिक वर्षात खर्च होऊ शकलेली नाही ती पुढील वर्षी उर्वरित रक्कम वापरण्याची मुभा असते, परंतु ज्यांना विशेष दर्जा प्राप्त नाही त्या राज्यांना ही मुभा नसते. आहे विशेष दर्जा असलेल्या राज्यांमध्ये केंद्राची रक्कम आर्थिक वर्षात खर्च होऊ न शकल्यास पुढील वर्षी उर्वरित रक्कम वापरण्यास मुभा असते. तर मित्रांनो, जी अशी जी या राज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा नाहीये त्यांना ही जी रक्कम खर्च झालेली नाहीये ती पुढील वर्षी वापरता येत नाही, परंतु स्पेशल कॅटेगरी स्टेट असलेल्या राज्यांना हा निधी पुढच्या वर्षी वापरण्याची मुभा असते. याशिवाय करांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये सवलती असतात, म्हणजे अबकारी कर असेल किंवा सीमा शुल्क असेल ह्या करांचा याच्यामध्ये समावेश असेल, तसेच प्राप्ती कर असेल, कॉर्पोरेट करातही सूट मिळते. तर केंद्रांच्या अर्थसंकल्पामधून विशेष दर्जा असलेल्या राज्यांना अधिकचा निधीही मिळतो. तर मित्रांनो, आता जर करामध्ये सवलत असेल तर साहजिकच जे उद्योगधंदे आहे ते ज्या राज्यांमध्ये करांमधून सूट आहे अशा राज्यांमध्ये आकर्षले जाणार आहे. मग ह्या राज्यांमध्ये उद्योगधंद्यांचं प्रमाण वाढलं तर साहजिकच रोजगार वाढणार आहे आणि ह्या राज्यांचा विकास होणार आहे. तर त्यामागील हेतू हा आहे. तर मित्रांनो, औद्योगिक क्षेत्रात विविध प्रोत्साहनपर योजनांचा ही लाभ स्पेशल कॅटेगरी स्टेटला मिळत असतो. एकूणच राज्यांना केंद्राकडून अधिकचा निधी आणि अधिकच्या सवलती मिळत असतात. तर मित्रांनो, अशी कोणती राज्य आहे की ज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आलेला आहे? मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की एकोणावीसशे एकोणसत्तर साली जम्मू काश्मीर ह्या राज्यालाही स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा दिलेला होता. परंतु दोन हजार एकोणावीस साली जेव्हा जम्मू काश्मीर आणि लडाखचं विभाजन झालं त्यावेळी जम्मू काश्मीरला असलेला जो स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा आहे तो काढून जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता केंद्र जम्मू काश्मीर हे स्पेशल कॅटेगरी स्टेटमध्ये येत नाहीये. तुम्ही आता हा मॅप बघा की याच्यामध्ये जी अकरा राज्य आहे उर्वरित, त्यांना इथे एक तेलंगणा राज्य आहे ज्याला दोन हजार चौदा साली स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा दिलेला आहे. तर तो का आणि कसं हे आपण पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी बघून घ्या की ही अकरा राज्य कोणती आहे की ज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की ईशान्येकडील जे राज्य आहे ती मागासलेली आहे, मग तर डोंगराळ प्रदेश असेल किंवा आर्थिक सुविधांचा अभाव वगैरे असेल, त्यामुळे मग ही जी सेवन सिस्टर आहे ही सेवन सिस्टर प्लस एक आसाम, आठ झाले. आणि त्यानंतर तुम्ही वरती उत्तरेकडे आला तर उत्तराखंड असेल आणि अरुणा सॉरी हिमाचल प्रदेश असेल, ह्या दोन राज्यांनाही स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा दिलेला आहे. त्यानंतर दोन हजार चौदा साली जेव्हा आंध्रमधून तेलंगणा राज्याचं विभाजन झालं त्यावेळी तेलंगणा राज्यालाही पाच वर्षांसाठी स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्याचा विचार करण्यात आलेला आहे. मग असे तुम्ही बघू शकता की अकरा राज्यांना विशेष श्रेणी दर्जा देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा बघूया आपण ही अकरा राज्य कोणती. आसाम, नागालँड, मणिपूर, मेघालय, सिक्कीम, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि तेलंगणाचा याच्यामध्ये समावेश होतो. आता कोणत्या कोणत्या वर्षी ह्या राज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आलेला आहे हे मी तुम्हाला क्लिअर करते. तर एकोणावीसशे एकोणसाठ एकोणसत्तर साली आसाम, नागालँड आणि जम्मू काश्मीरला देण्यात आलेला होता, जो की आता एकोणावीसला जम्मू काश्मीरचा काढलेला आहे. त्यानंतर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणावीसशे एकोणऐंशी साली मणिपूर, मेघालय, सिक्कीम, त्रिपुरा आणि हिमाचल प्रदेश ह्या राज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आला होता. त्यानंतर एकोणावीसशे नव्वद साली अरुणाचल प्रदेश आणि मिझोराम ह्या दोन राज्यांना स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर दोन हजार एक साली उत्तराखंड राज्याला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आला आणि दोन हजार चौदा साली तेलंगणा राज्याला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर आता हे स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्याचे निकष काय आहे, हे गाडगीळ फॉर्म्युल्यानुसार आपण एकोणावीसशे एकोणसत्तर सालीच ठरवण्यात आलेले आहे. तर बघूया हे निकष काय आहे. तर पहिला निकष आहे डोंगराळ भूभाग, दुसरा की लोकसंख्या विर विरळ घनता असावी आणि बऱ्यापैकी लोकसंख्या ही आदिवासी असावी. पहिला डोंगराळ भूभाग असावा, दुसरा विरळ लोकसंख्या असावी आणि बऱ्यापैकी त्या राज्याची लोकसंख्या ही आदिवासी असावी. त्यानंतर ती राज्याचे त्या राज्याला आंतरराष्ट्रीय सीमा लागलेली असावी, आंतरराष्ट्रीय सीमेजवळील मोक्याची जागा असावी. त्यानंतर चौथं, आर्थिक आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून ते राज्य मागास असावं. त्यानंतर राज्याची वित्तीय परिस्थिती ही अयोग्य किंवा असक्षम असावी. हे पाच निकष विशेष श्रेणी दर्जा देण्यासाठी ठरवलेले आहे. तर आता कोणत्या राज्यांना विशेष श्रेणी दर्जा देण्यात आलेला आहे हे आपण बघितलेलं आहे मागच्याच पी डी एफ मध्ये. त्यानंतर आता बघूया की आंध्र प्रदेश राज्य जे आता केंद्राकडे मागणी करत आहे की आम्हाला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा द्यावा, तर त्यांना हा दर्जा का हवा आहे हे बघूया. तर जेव्हा दोन हजार चौदा मध्ये आंध्र प्रदेश राज्याचं विभाजन करण्यात आलं, आंध्रमधून तेलंगणा राज्य हे वेगळं झालं हे आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदा साली. त्यावेळी काय झालं, आंध्र प्रदेशच्या अर्थकारणावर याचा खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला, त्यामुळे त्यांना विशेष सहाय्य निधी देण्यात आला त्यावेळी. आता आर्थिक केंद्र असणारी जी राजधानी होती हैदराबाद ही गेल्याचा मोबदला म्हणून पाच वर्षांसाठी विशेष श्रेणी दर्जाचं श्रेणी देण्याचं आश्वासन त्यावेळी करण्यात आलं होतं, पण ते पूर्ण झालेलं नाही. आणि याचाच निषेध म्हणून दोन हजार अठरा मध्ये चंद्राबाबू नायडू एन डी ए सरकारमधून बाहेर पडले होते. आता त्यानंतर आपण बघितलं की बिहार राज्य तेल त्यावेळी असं ठरलं होतं की तेलंगणा राज्याला पाच वर्षांसाठी आपण स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देऊया आणि पुढे ह्याच गरज पडली तर हा दर्जा पुढील पाच वर्षासाठी एक्सटेंड कर केला केला करता येईल. तर बघूया आता बिहार बिहार राज्य का मागते की आम्हाला विशेष श्रेणी दर्जा हवा आहे. तर बिहार राज्याचंही सेम तसंच झालेलं आहे की दोन हजार साली बिहार राज्याचं विभाजन होऊन झारखंड हा हे नवीन राज्य उदयास आलं आणि मग ज्या त्या राज्यातील जो खाणींचा समृद्ध भूभाग होता तो झारखंडकडे गेल्यामुळे याचा परिणाम बिहारच्या अर्थकारणावरती झाला आणि म्हणून बिहार राज्याची अशी मागणी आहे की आम्हाला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात यावा.
आणि ही मागणी त्यावेळचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केलेली आहे आणि अजूनही अनेक वर्षांपासून ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. तर बिहार हे देशातलं सर्वात गरीब राज्य आहे आणि या राज्यातल्या मोठ्या लोकसंख्येला आरोग्य असेल, शिक्षण असेल, पायाभूत सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांना विशेष दर्जा येण्यात देण्यात यावा अशी नितीश कुमार यांनी केंद्राकडे मागणी केलेली आहे. पण राज्यांना असा विशेष दर्जा दिल्याने केंद्र सरकारला आर्थिक भार वाढत जातो. योजनांमध्ये आर्थिक अधिक आर्थिक वाटा उचलण्याची तरतूद केंद्राला करावी लागते. त्यामुळे केंद्रानं बिहारला विशेष दर्जा नाकारला आहे आणि आताही त्यांना आपल्या अर्थसंकल्पामध्ये झुकतं माप देऊन त्यांना अधिकचा निधी दिला गेलेला आहे. आता ओडिसा राज्य, ओडिसा राज्याचीही मागणी आहे की आम्हालाही स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात यावा. तर तो का? तर जवळपास बावीस टक्के आदिवासी लोकसंख्या ही ओडिसा राज्यामध्ये आहे. तसेच ओडिसा राज्याला चक्रीवादळ असेल किंवा महापूर असेल अशा अनेक नैसर्गिक संकटांचा दरवर्षी सामना करावा लागतो. त्यामुळे ओडिसा राज्याला राज्याला असं वाटतं की त्यांनाही स्पेशल स्टेटचा दर्जा देण्यात यावा. आता आपण बघूया की ही जी राज्यांना विशेष दर्जा देण्याची जी तरतूद आहे ही कायम आहे का? तर नाहीये मित्रांनो. मित्रांनो, मोदी सरकारच्या काळात चौदावा वित्त आयोगाने राज्यांना विशेष श्रेणी दर्जा देण्याची तरतूद रद्द करावी अशी शिफारस केली आहे. चौदावा वित्त आयोगाचे अध्यक्ष वाय व्ही रेड्डी हे होते आणि ह्या आयोगानं ही स्पेशल कॅटेगरी स्टेटची स्टेटचा जो दर्जा आहे तर तो रद्द करावा अशी शिफारस केली. तर ती शिफारस का केली? तर त्यांनी काय केलं की जे केंद्राकडून राज्यांना देण्यात येणारी जी मदत होती करांमध्ये बत्तीस टक्के, त्याचं प्रमाण वाढवून त्यांनी काय केलं की बेचाळीस टक्क्यांपर्यंत वा वाढवलं. आयो म्हणजे जे चौदाव्या वित्त आयोगाने केंद्रीय करातून राज्यांना देण्यात येणारी जी मदत आहे ती बत्तीस टक्क्यांवरून बेचाळीस टक्के एवढी वाढवली होती. त्यामुळे राज्यांच्या वित्तीय मदतीत भरीव वाढ करण्यात आलेली आहे. म्हणून विशेष राज्याचा दर्जा देण्याची गरज नाहीये असं ह्या वित्त आयोगाचं मत आहे. त्यामुळेच दोन हजार चौदा मध्येही तेलंगणा राज्याला विशेष दर्जा देण्यात आल्यानंतर कोणत्याच राज्याची मागणी मोदी सरकारने मान्य केलेली नाही. चौदाला शेवटचं राज्य तेलंगणा आहे ज्याला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर कोणत्याही राज्याला अशी विशेष दर्जा देण्यात आलेला नाहीये. फक्त काय केलेलं आहे तर मित्रांनो, राज्यांना केंद्रीय कर संकलनातून मिळणारं जे मदतीचं प्रमाण होतं ते बत्तीस टक्क्यांवरून बेचाळीस टक्क्यांवर वाढवल्यामुळे दोन हजार चौदा नंतर कोणत्याही राज्याला स्पेशल कॅटेगरी स्टेट दर्जा देण्याची गरज नाहीये असं ह्या चौदाव्या वित्त आयोगाचं म्हणणं आहे. त्यानंतर मोदी सरकारनेही कुणालाही दिलेलं नाहीये.
तर मित्रांनो, सध्याची राजकीय परिस्थिती बघता आंध्र प्रदेश विशेष दर्जाचा वाद काय आहे हा आपण आता इथे इन डिटेलमध्ये बघूया. की आंध्र प्रदेश राज्याचं विभाजन करून जेव्हा तेलंगणा राज्याची निर्मिती करण्यात आली तेव्हा तेलंगणा राज्याला विशेष दर्जा प्राप्त झालेला आहे, आपण मागेच बघितलं. आता आंध्र प्रदेशलाही असं वाटतं की आम्हालाही स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्यात यावा. तर तत्कालीन जे मनमोहन सिंग यांचं सरकार होतं, युपीए सरकार, यांनी त्यांना आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देऊ. परंतु काय झालं की त्यानंतर लगेचच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये हे युपीए सरकार पराभूत झालं आणि भाजपचं सरकार सत्तेत आलं. आणि विभाजनानंतर राज्यात सत्तेत आलेले जे मुख्यमंत्री होते चंद्राबाबू नायडू यांनी केंद्राकडे सतत विशेष श्रेणी दर्जा बहाल करण्याची मागणी लावून धरलेली होती. पण आंध्राला विशेष दर्जा मिळावा म्हणून चार वर्षांत तीस वेळा त्यांनी जवळपास तीस वेळा दिल्लीवारी केल्याची आकडेवारी चंद्राबाबूंनी लोकसभे विधानसभेत दिली होती. तर राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा घटक पक्ष असूनही मोदी सरकार विशेष दर्जाची मागणी मान्य करीत नसल्याने चंद्राबाबू नाराज झाले आणि त्यांनी भाजपची साथ सोडली आणि राज्याच्या विशेष श्रेणी दर्जाच्या मुद्द्यावर मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा चंद्राबाबूंचा तेव्हाचा प्रयत्न होता. पण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना या मुद्द्यावर लोकांची सहानुभूती मिळालेली नाही आणि चंद्राबाबूंना सत्ता गमवावी लागली. त्यानंतर सत्तेत आले ते जगनमोहन रेड्डी. त्यांनीही या मागणीचा पाठपुरावा केला, पण त्यांनाही आतापर्यंत यश आलेलं नाही. कोणकोणती राज्ये स्पेशल कॅटेगरी स्टेटसाठी आग्रही आहे हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत कसा आला तर ते बघूया की आंध्र प्रदेश असेल, बिहार असेल, ओडिसा असेल, ह्या तीन राज्यांनी विशेष दर्जा मिळावा म्हणून केंद्राकडे सततच पाठपुरावा केलेला आहे. लोकसभेची लोकसभेचे निकाल जाहीर होतात भाजपकडे पुरेसे संख्याबळ नसल्याने काँग्रेसने चंद्राबाबूंना आपल्या आपल्याकडे वळवण्याचा भाग म्हणून सत्तेत आल्यास लगेच आंध्रला विशेष दर्जा बहाल करण्याचे जाहीर केले होते. तर चंद्राबाबूंना स्वतःकडे वळवण्यासाठी काँग्रेसनं आंध्रला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा देण्याचं जाहीर केलेलं आहे. पण या लोकसभा निवडणुकीत भाजपला स्वबळावर दोनशे बहात्तर हा जादुई आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे सत्तेसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांवर बीजेपीला अवलंबून राहावं लागले हे आपल्याला माहितीच आहे. पण ही संधी येताच मित्र पक्षांनी आपल्या मागण्या पुढे रेटण्यास सुरुवात केली आणि भाजपला आपली गरज आहे हे ओळखून आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी अनुक्रम अनुक्रमे आंध्र प्रदेश व बिहारला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा मिळावा ही भूमिका मांडली. सरकार स्थापनेच्या पाठिंब्याच्या बदल्यात राज्यांना विशेष दर्जाची मागणी मान्य करावी ही चंद्राबाबूंची मुख्य अट होती.
असे त्यांनी सूचित केले. तर पंतप्रधान मोदी यांच्या सरकारने यापूर्वी आंध्रची विशेष दर्जाची मागणी फेटाळून लावलेली होती. त्यानंतर चंद्राबाबूंनी रालोआची साथ सोडली होती आणि नवीन राजकीय समीकरणात चंद्राबाबू, नितीश कुमार यांनी राज्यांसाठी विशेष दर्जाची मागणी मान्य होते का याकडे आता साऱ्यांच्या नजरा लागलेल्या याकडे आता साऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. ओडिसामध्ये सत्ता बदल होऊन भाजप सत्तेत आल्याने तिथेही सध्या ही मागणी रेटली जाण्याची कमी जास्त प्रमाणात शक्यता आहे. विशेष दर्जा प्राप्त झाल्यास राज्यांना आर्थिक फायदाही मिळतो हे आपल्याला माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो. माझं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.